स्वामी प्रकट दिनाच्या सर्व स्वामी भक्तांना खूप खूप स्वामीमय शुभेच्छा.
देवाच्या हातात बी नाही, तसं नसतं, काय काही प्रॉब्लेम
स्वामी.
मी काहीच करू शकत नाही. मी काहीच करू शकत नाही.
ते बाय.
हा लय आगाऊ आहे ते.
तुमचं गाव कुठलं?
लय आगाऊ,
पुरी
मनोज सांभाळतो मी मनोज.
मी खरंच आगाऊ
आणि डोक्यात इतकं जातं ना ते बघितलं तरी ते मी ह्याची नाही मी त्याची नाही मी
हा, मैत्रिणी
काय म्हणतो?
तुझ्याशी नाही येत मला काय
त्याला त्याला पण त्याला म्हणलं त्या जाऊ नको तुमचं काय बोलायचं.
एक नाही बाबा, पाच पडलाय तसा.
काल म्हणलं होतं तुम्हाला
जास्त.
सगळ्यात मोठी मी आहे. अडीच वर्ष.
लॅबमध्ये आहेत का?
माझं तर लय नको. मी आज
मी आठवीतच गेलो बाकी दोन्हीला.
त्याला
काय ना?
ए हाय मम्मा, हाय मम्मा, हाय, काय नाही.
स्वामी.
प्रकट दिनच्या तुम्हा सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. तुमच्या सर्वांचा सरप्राईज तुम्हाला आज सर्वांना मिळणार आहे. बऱ्याच त्यांचे मेसेज कमेंट होते, ताई बुकिंग कसं करू, मेसेजला रिप्लाय मिळत नाही, काय करू काय नको. कसं होतं माहिती आहे का, बरेचसेच मेसेज आहेत बरं का, जवळपास एक हजार बाराशे मेसेजला रिप्लाय देणं शक्य होत नाही. तेव्हा आम्ही एक छोटं बाळ बनव बोलवले सगळ्यांना रिप्लाय करायला, कामाचे बाळ आमचं. आता तुम्हाला दाखवायचं होतं की स्वामींच्या मूर्त्या काल गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आल्या, तर आज प्रकट दिन आहे, तर आज स्वामींची पूजा करायची. बघा स्वामींची जी तुम्ही बघता एक फूट मूर्ती, तर एक फूट स्वामी स माऊलींची एक फूट मूर्ती बऱ्याच ताईंना हवी होती. काल डंजो, त्याच्यानंतर भरपूरशा ॲपच्या माध्यमातून स्वामी माऊली प्रत्येक भक्तांकडे काल पोचले बरं का. कारण वेळ नसतो आम्हाला सुद्धा, आणि आम्हाला सुद्धा तुमच्या घरी स्वामींना पोचण्याची तेवढीच काळजी आणि जबाबदारी असते. पण कसं असतं की एकच बुकिंग नसतं की तुम्हाला रिप्लाय किंवा आम्ही पेमेंट केलाय, पेमेंट केलाय म्हटलं तुम्हाला मूर्त्या वगैरे मिळणार असतात. तर भरपूर बघा प्रकट दिनानिमित्त आता ज्या ताईंना आदिमाया आदिशक्ती घ्यायची आहे आई आईच्या रूपामध्ये, त्यांचेसुद्धा बघा हे सगळ्या मूर्त्या उपलब्ध आहेत. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये भरपूर आईसाहेबांच्या जवळपास पन्नास मूर्त्या उपलब्ध आहेत. ज्या ताईंना बुकिंग करायचं आहे त्यांनी करा. तुमच्या सर्वांचा त्रास आज नंतर कमी होणार आहे. तुम्हाला कोणताही मेसेज करायची गरज नाही. अगदी तुम्ही इन्स्टंट तुम्हाला जे आवडतं प्रोडक्ट ते तुम्ही तिथं जाऊन बुकसुद्धा करू शकता. फक्त थोडासा वेळ द्या, तुम्हा सर्वांना रिप्लायसुद्धा मिळेल. गैरसमज कोणताही करून घेऊ नका. रिप्लाय मिळत नाही म्हणजे बुकिंग घेत नाहीत का, हे व्हिडिओ करतात मग रिप्लाय का मिळत नाही? कारण कसं असतं, दिवसातून फक्त जास्तीत जास्त शंभर लोकांना रिप्लाय आपण करू शकतो आपल्या व्हॉट्सअप किंवा आपल्या सिस्टमच्या माध्यमातून, पण दिवसातून हजार बाराशे लोकांना रिप्लाय मेसेजला करणं शक्य नाही आहे. एवढे बुकिंग घेणंसुद्धा शक्य नसतं. पण तुमच्या सर्वांच्या ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वांना लवकरच ते बघायला मिळेल. तर स्वामी बघा खूप छान असे सगळे तयार झालेले आहेत. तर हे छोटेसे स्वामी आमचे तुम्ही बघा किती छान दिसत आहेत. आज चंदन लिंपण केले. तसंच बघा आपल्याकडे एक बाळ आले, दाखव गृहिणी. स्वामींना भेटायला क्यूटसं बाळ आले बघा. काय नाव आहे तुझं? काय नाव आहे? काय नाव आहे?
जय.
जय जय.
जय.
हा तिकडून कोणाला तरी पाठववर खिडकीतून काकू बोलवत आहेत. प्रकट दिनाच्या तुम्हा सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. तर बऱ्याचशाच ताईंनी अन्नपूर्णासाठी असे पात्र बऱ्याचशाच ताई मागत होत्या, तर हे अन्नपूर्णाचं पात्र जे आहे ते उपलब्ध आहे आपल्याकडे, घेऊ शकता. तर स्वामींना शिरा बनवायचं काम चालू आहे आतमध्ये. स्वामी तुम्ही द्राक्ष, बदाम, काजू खाऊन घ्या, सर्वांना छान छान दर्शन द्या, आशीर्वाद द्या. आज तुमचा प्रकट दिन आहे. सगळ्या भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करा, सर्वांना चांगला आशीर्वाद द्या, सर्वांना चांगली बुद्धीसुद्धा द्या स्वामी, सद्बुद्धी द्या चांगलं कर्म करण्याची. आज स्वामींनी बघा पैठणीची पिवळ्या कलरची शॉल परिधान केलेली आहे. त्याचबरोबर स्वामींनी छान असा मुकुट घातलाय, स्वामींनी कोल्हापुरी साज घातलाय, मोत्याची माळ घातली.
काकूंनी बेसन लाडू दिले स्वामींसाठी.
अयो फुल पडलं बघ.
आई शपथ स्वामी.
बेसनचे लाडू काकूने दिले आणि स्वामींनी फुल टाकलं, म्हणजे बेसनचे लाडू खायचे होते स्वामींना. तो फुल बघितलं का?
हा स्वामी, मी मसाले भात करते आज.
स्वामी शिरा मसाले भात करायचं काम चालू आहे आतमध्ये.
आज आज मी तुमच्यासाठी वेळ काढलाय स्वामी, पार्लर बंद ठेवून आपलं.
पार्लर बंद ठेवले स्वामी आज तुमच्यासाठी.
आणि मी गावाला जायचं थांबले आज तुमच्यासाठी.
सांग काकूंना.
व्हिडिओ चालू आहे. हो हो, फुल टाकलं आणि तुमचे लाडू आले की फुल टाकलं.
बघ काकू,
आता केले आता मी एका वाटीत.
<laughs> काकू तुम्ही लाडू दिले आणि फुल टाकलं स्वामींनी. म्हणलं आपण कोण आहे दरवाजा असते.
कोण आहे? जय जय बाप्पा, स्वामी आजोबा, स्वामी आजोबा बघा, स्वामी आजोबा बघा. हॅलो, बघ स्वामी आजोबा तिकडे बघायचे, इकडचे स्वामी आजोबा बघायचे बघा.
किती स्वामी आहेत बघ, स्वामी स्वामी काल आलेत गुढीपाडव्या दिवशी.
बघ स्वामी आजोबा. शीतल, तर ही मूर्ती कितीला आहे? म्हणजे ही
कोणती मग नाही माहिती, दादांना विचार.
मला नाही घ्यायची, जाऊ दे.
मग कोणाला विचारतेस?
मी असंच विचारलं.
तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींचं तुम्हाला एक दर्शन दिलं छानसं. तर व्हिडिओ लवकरच तुम्हाला स्वामी माऊलींचा बघायला मिळेल आपल्या चॅनलवरती. तसंच ज्या ताईंना स्वामींच्या श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती महाराजांच्या मूर्ती हव्या असतील तरी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये बऱ्याचशाच ताईंना स्वामींची मूर्ती हवी होती आईच्या रूपामध्ये, तर हे बघा बऱ्याचशाच मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा.